आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी स्लिम वेलनेस फिटनेस या सेंटरमध्ये आलेलो आहोत. विशेषतः रेवतीताई यांच्या जीवनामध्ये योगा आणि झुंबा केल्यामुळे बदल झालेला आहे. आपण त्यांना विचारूया काय बदल झालेला आहे.
माझं नाव रेवती चंदनशिव. मला ना इथे योगाला येण्याच्या अगोदर मला थायरॉइडचा त्रास होता, परत मला बसता येत नव्हतं, वजन खूप वाढलं होतं. माझ्या शेजारणीनं मला सांगितलं की असं असं योगा इथं आहे, तिथं तू ये, म्हणजे फरक तुला जाणवेल किंवा फरक तुला पडेल, कसं वाटतं ते बघ. मी आल्यानंतर इथं पाहिलं, मॅडमचं बोलले, मॅडम म्हणलं माझं खूप वजन वाढलेलं आहे, मला योगाचं गरज आहे, वजन कमी करण्यासाठी तुम्ही काय सांगता, म्हणजे मला डाएट प्लॅन काय देणार ते लवकर द्या. आणि मी वजन पण कमी करण्यासाठी खूप हे म्हणलं. मग मी आल्यानंतर इथं योगाला चालू केल्यानंतर एक पाच ते दहा दिवसात माझं वजन थोडं थोडं हळूहळू हळूहळू कमी कमी होत होत एक एक महिन्यात माझं एक सात किलो वेट कमी झालं.
वा,
मॅडमनी मला असा एकवीस दिवसाचा डाएट प्लॅन दिला होता. त्या डाएट प्लॅनमध्ये मी तर जसं मॅडमनी सांगितलं योग्य अगदी तसंच मी पाळलं. एकदम मला छान वाटायला लागलं, रिलॅक्स वाटायला लागलं. माझी थायरॉइडची गोळी माझी एकदम बंद झाली. मला बसता थायरॉइड पण त्रास, थायरॉइडचा त्रास होता, मला बसता येत नव्हतं, वजन खूप वाढलं होतं.
आता थायरॉइड पण होतं तुम्हाला,
माझं ब्याऐंशी किलो वजन होतं, माझं सात किलो वजन झाले.
आता किती आहे? किती?
ही सात किलो वजन कमी झाले, वजन कमी झालं.
सात किलो वजन कमी झालेलं आहे. Good good. आता कुठल्या आरोग्याची काही अडचणी आहेत का?
मला आता एकदम रिलॅक्स आणि हलकं हलकं वाटतंय. मी माझ्या मिस्टरांना पण बोलले की तुम्ही योगा करा, माझं पाहून तो ते पण लवकर उठतेत आणि तेही करायला चालू केले त्यांनी पण
म्हणजे तुमच्या मालकाला पण यो- व्यायामसाठी उठ- प्रवृत्त केलं.
व्यायामचं सांगितलं महत्व.
बर,
आणि माझ्या घरात म्हणजे विशेषतः मलाच गोड खायची खूप म्हणजे आवड होती, सवय होती.
सव हां हां
मी खूप गोड खात होते, गोड तळलेलं असं तेच सतत असायचं. पण आता माझ्या घरात गोड अजिबात नाही, एकदम हेल्दी आणि ड्रायफ्रुट्स, परत ओट्स असेच खात असते.
बर.
मॅडमनी जसं सांगितलं, मॅडमचं खूप म्हणजे जेवढं कौतुक करावं असं तेवढं कमी आहे. मॅडममुळे मी रेग्युलर एक महिना झाला मी कंटिन्यू एकही दिवस बुडवला नाही, रोज कंटिन्यू येते.
आता किती दिवसापासून तुम्ही रेग्युलर येता? म्हणजे एक महिन्यात तुमचं सात किलो वजन कमी झालेलं आहे आणि थायरॉइडच्या गोळ्या पण बघू शकता की खूप चांगला रिझल्ट आलेला आहे.
कमी झालं, बंद झालं.
आणि हे नियमित योगा आणि या ठिकाणी झुंबा केला असल्यामुळे
मला सायटिकाचा पण त्रास होता, सायटिकाचाही त्रास होता.
बर,
सायटिकाच्या त्रासमध्ये खूप मला बदल झालेला जाणवतोय.
म्हणजे म्हणजे आरोग्याचे सर्व तुमचे प्रॉब्लेम दूर झालेत.
हो,
एकदा आमच्या ताई साहेब साहेबासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि लातूरातील जे महिला व्यायामला येत नाहीत अशा महिलांना आपण काय सांगाल?
ज्यांना येत नाही त्यांना माझी एक विनंती आहे की सर्वांनी इथं यावं आणि योगा करावा. योगाशिवाय म्हणजे काहीच नाही. आपलं आरोग्य चांगलं तर आपणच सर्व आपण हे करू शकतो, फेस करू शकतो. पण तब्येतच ठीक नसली किंवा काही हे दुखणं ते दुखणं, मग आपण कशातच कुठंच इंटरेस्ट घेऊ शकत नाही.
ओके, खूप खूप धन्यवाद ताई साहेब. आपलं आरोग्य हे निरोगी राहावं हे ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय भारत.